मला नेहमी वाटतं, फुलं ही फक्त सजावटीसाठी नसतात, ती जीवनाचं तत्वज्ञान सांगतात. फूल कधी स्वतःसाठी उमलत नाही, ते नेहमी दुसऱ्यांसाठी उमलतं. देवळात, कोणाच्या गजऱ्यात, कोणाच्या केसात आणि कधी कोणाच्या पायाशीही पडतं. पण तरी त्याचा सुगंध कायम राहतो. एकदा आई म्हणाली, फूल तोडताना हळूच तोड, तेही जगतं. तेव्हा कळलं, उमलणं म्हणजे जगणं आणि सुगंध देणं म्हणजे जगण्याचा अर्थ. फूल सांगतं, काट्यांतही उमलता येतं. किती सुंदर शिकवण आहे ना? काट्यांत जन्म घेऊनही फूल कधी तक्रार करत नाही. आयुष्यातही आपण संघर्षात अडकलो तरी आपल्या मनाचा सुगंध पसरवत राहिला पाहिजे. कारण शेवटी फूल जरी गळून पडलं तरी त्याचा सुवास हवेत राहतो. म्हणून लक्षात ठेवा, सुंदर दिसण्यात नव्हे, सुंदर देण्यात जीवनाचा अर्थ आहे.